शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, नाशिक मनपा माजी नगरसेविका तथा माजी सभापती सौ हर्षाताई बडगुजर यांच्या वतीनं पाटीलनगर पेठे हायस्कूल शेजारी त्रिमूर्ती चौक नाशिक येथे भव्य महासत्संग सोहळा तसेच वधूवर नाव नोंदणी मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाचे उद्घाटन परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांचे सुपुत्र नितीन दादा मोरे, माजी नगरसेवक तथा शिवसेना जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, हर्षाताई बडगुजर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आलं. यावेळी गुरुपुत्र नितीनदादा मोरे यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत झाले. वधूवर परिचय मेळाव्यामध्ये उपस्थित असलेल्या सर्व सेवेकरी बंधू भगिनींना यावेळी नितीन दादा यांनी लग्नाचे योग्य वय व आजकाल पालकांसमोरील सर्वात मोठी घटस्फोटाची समस्या यावर मार्गदर्शन केलं.
केला गेलेला आहे. विशिष्ट वयानंतर जर विवाह जुळवला तर पंचांग किंवा ज्योतिष हे सुद्धा काम करत नाही, कारण फार पूर्वीपासनं ज्योतिष निर्माण करते. जेवढे जेवढे ऋषीमुनी संशोधक होते यांनी असं संशोधन निर्माण केलेलं होतं की त्या काळात एक विशिष्ट वय असायचं विवाहाचं, 20, 21, 22 पर्यंत त्या काळात विवाह व्हायचे आणि त्याप्रमाणे त्यांची ती गणितं असायची आणि वेगवेगळ्या गणितांचा वापर करून त्यांनी विवाह जुळणी किंवा गुण जुळणी तक्ता हा त्यांनी तो त्या काळात तयार केलेला होता, त्या काळातील वयाचा संदर्भ घेऊन. परंतु आजच्या काळात या त्यांनी ठरवलेल्या त्या 30-35 नंतर होत आहे. हे फार मोठं घटस्फोटामागं किंवा आज सामाजिक जे काही वैवाहिक जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्यामागचं हे सुद्धा एक फार मोठं कारण आहे की उशिरा विवाह 30 नंतर. मग त्यात एक बाजू ज्योतिषशास्त्र आहे, एक विज्ञानाची सुद्धा बाजू आहे, एक सरळ सरळ लॉजिकची सुद्धा बाजू आहे. 20, 21, 22 त्या काळात जसं ज्योतिषशास्त्र सांगतं आपल्यावर वेगवेगळ्या ग्रहांच्या दशा या कार करत असतात, त्यात शुक्र या ग्रहाची दशा विवाहासाठी पूरक मानली जाते. म्हणून ही दशा वय वर्ष 25 पर्यंत खूप चांगली कार्यरत असते. त्यानंतर बुध आणि इतर ग्रहांच्या दशा सुरू होतात आणि या शुक्र विवाह दीर्घकाळ टिकून राहायचे, परंतु 25 नंतर बुध दाम्पत्यांमध्ये पुढे खूपच जास्त जर दाम्पत्य खूपच प्रॅक्टिकल झाली मग त्यांच्यात विसंवाद वाढून पुढे घटस्फोटाकडे वळणं, त्यांच्यात एकोपा अजिबात नसणं हे ज्योतिष.
महासत्संग तसेच वधूवर परिचय मेळाव्यामध्ये लावलेल्या विविध स्टॉलला यावेळी गुरुपुत्र नितीन दादा मोरे यांनी भेटी देऊन कार्यक्रमाबद्दल अधिक माहिती दिली.
हा, श्री स्वामी समर्थ.
आज पाटील nagar श्री स्वामी समर्थ सेवा केंद्राच्या माध्यमातून वास्तुशांती सोहळ्याच्या निमित्तानं आज एक फार महत्त्वाचा सत्संग आदरणीय श्री बडगुजर साहेब आणि ताई यांच्या आयोजनाच्या माध्यमातून परमपूज्य गुरुमाऊलींच्या उपस्थितीत या पुण्यनगरी नाशिकमध्ये होत आहेत. या निमित्तानं या कार्यक्रमामध्ये सेवा मार्गाचे विविध उपक्रम आज होत आहेत. त्यातला प्रामुख्यानं विवाह परिचय मेळावा आपण थोड्या वेळापूर्वी आपण चर्चा केलेलीच होती की या कार्यक्रमाच्या निमित्तानं, या सोहळ्याच्या निमित्तानं, वधूवर सूचक वधूवर परिचय मेळाव्याच्या निमित्तानं समाजातील सर्व जाती धर्माच्या मुलामुलींची वधूवर नोंदणी, त्याचबरोबर त्यांना समुपदेशन, मार्गदर्शन असं हे कार्य आजच्या मेळाव्याच्या निमित्तानं होत आहेत. आणि या मेळाव्याच्या निमित्तानं सेवा मार्गातील विविध विभाग उपक्रम सुद्धा त्याची मांडणी करण्यात आलेली आहे. मूल्यसंस्कार, बालसंस्कार, शिशुसंस्कार, गर्भसंस्कार, विवाह संस्कार, आरोग्य, आयुर्वेद, कृषी, पर्यावरण अशा विविध विभागांची सुद्धा मांडणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर <clears throat> या मेळाव्याच्या निमित्तानं तळागाळामध्ये हे सर्व संस्कार आणि या सेवा मार्गातील सर्व उपक्रमाच्या माध्यमातून सुसंस्कारित नवी पिढी घडवण्याचं काम परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनाखाली करण्यात येत आहे. तर मेळाव्याच्या निमित्तानं नक्कीच खूप मोठ्या प्रमाणात समाजामध्ये या कार्याचा प्रचार प्रसार आणि या उपक्रमांची माहिती आणि हे सर्व उपक्रम तळागाळात पोहोचवण्यात येतील. श्री स्वामी समर्थ.
त्याचबरोबर कार्यक्रमाचे आयोजक शिवसेना जिल्हाप्रमुख तथा माजी नगरसेवक सुधाकर बडगुजर यांनीही कार्यक्रमाबद्दल माहिती देत सेवेकरी बंधू भगिनींना महासत्संगाचा लाभ घेण्याचं आवाहन केलं.
स्वामी समर्थ केंद्राच्या वतीनं बाबतची.
खरं तर आज पाटील nagar केंद्राची वास्तुपूजनाचा कार्यक्रम होता आणि त्या संदर्भात सर्वांनी एकत्र येऊन हा सत्संग सोहळा करावा अशी सर्व स्वामी सेवेकरांची इच्छा होती आणि त्यानुसार निश्चितपणाने आजचा उपक्रम हा आदरणीय नितीनदादांच्या हस्ते या ठिकाणी विवाह सोहळ्याचा स्टॉलचे असतील, इतर काही संस्कार असतील, त्या सगळ्या स्टॉलचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. परंतु संध्याकाळी प्रमुख कार्यक्रम आहे गुरुमाऊलींचा सत्संग सोहळा त्या ठिकाणी 6 वाजता सुरू होणार आहे. अनेक भक्त या ठिकाणी येतील आणि सत्संगाचा लाभ घेतील. एक सुरुवात करावी आध्यात्मिक मार्गाची या परिसरामध्ये अनेक सेवेकरी असताना बऱ्याच वर्षांनंतर हा सत्संग सोहळा होतोय आणि माऊलींनी आदेश दिल्यामुळे हा सत्संग सोहळा आम्ही घेतलेला आहे. निश्चितपणाने सर्व सेवेकरी या ठिकाणी येतील, त्याचा लाभ घेतील आणि येणाऱ्या काळामध्ये म्हणजे स्वामी भक्तांमध्ये वाढ होईल एवढी इच्छा व्यक्त आहे.
पेठे हायस्कूल शेजारी पाटील nagar येथे आयोजित भव्य वधूवर परिचय मेळाव्यात मुलगी पाहण्यापासून ते सत्यनारायण महापूजेपर्यंत सर्व वस्तूंची मांडणी करत नवीन पिढीला विवाह संस्काराची माहिती देण्यात आली.
उपवर, उपवधू किंवा त्यांचे पालक आलेले असतील त्यांनी कृपया हा जो काही सभामंडप आहे या सभामंडपाच्या मध्यभागाच्या पुढे वधूवर स्टेजच्या समोरील जो झालेला आहे. सुरुवातीला चौकशी विभाग आहे. चौकशी विभागामध्ये आपण चौकशी करू शकता. जर आपण आणि त्या फॉर्म भरल्यानंतर आपल्याला काही अडीअडचणी आली असतील स्थळ पाहण्यासाठी तर त्या ठिकाणी आपण विचारू शकता.
आहे.
त्यानंतर नोंदणी विभाग आहे.
लग्न लागल्यानंतर फळ भरणं, हे फळ भरायची ती मांडलेली आहे.
नोंदणी विभागाशी संपर्क करून नोंदणी करण्यासाठी काय काय कागदपत्र लागतात, नोंदणी
मंगळसूत्रानंतर सप्तपदी ठेवलेला आहे, लाजाहोम ठेवलेला आहे, झाल ठेवलेली आहे, रुखवत.
इथून सप्तपदी, लाजा होम, झालचं मीनबाईचा सन्मान म्हणून झाल, हे रुखवत,
करण्यासाठी कोणत्या कागदपत्राची आपण पूर्तता करायला हवी, या सर्व बाबी गोष्टी आपल्याला नोंदणी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात येतील.
हे रुखवताचं भरण्याचं
उपवराची किंवा उपवधूची
आमचं पण एवढं बघा.
एक आधार कार्डची झेरॉक्स, एक पासपोर्ट साईज फोटो आणि एक बायोडाटा आवश्यक आहे.
हे नवरीचं फोटो, नवरीचं ओटी भरण्याचं. इथून लेक सासरला चालली, नवरदेवासाठी गाडी, इथून गृहप्रवेश आणि इथं सत्यनारायण पूजन.
जे कोणी इच्छुक उपवर त्यांनी कृपया अगोदर आपली नोंदणी करून घेणे.
28 ऑगस्ट 2024 रोजी पाटीलनगर पेठे हायस्कूल शेजारी त्रिमूर्ती चौक नाशिक येथे सकाळी 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत भव्य महासत्संग सोहळा परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या उपस्थितीत पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी सर्व सेवेकरी बंधू भगिनींनी उपस्थित राहण्याचं आवाहन यावेळी आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.